आमचं एक वेगळं विंग असतं, त्याबद्दल त्या विंगकडे आम्ही ती माहिती दिल्यानंतर त्या पत्रकारांवर लक्ष ठेवलं जाईल. आजपर्यंत त्यांनी काय लिहिलंय, किती खोटं लिहिलंय, कसं लिहिलंय, त्याबद्दलची माहिती दिली जाईल. ती लिंक अजून ठेवायची का नाही ठेवायची तो त्यांनी तिथं निर्णय घ्यायचा, पण याच्या पुढे अशी कुठेही गोष्ट होणार नाही, खोट्या प्रकारची माहिती दिली जाणार नाही, याची दक्षता आम्ही घेऊ असं आम्हाला ईडीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. इथंच काही दिवसांपूर्वी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स झाली होती त्यावेळेस मी असंही सांगितलं होतं की नेत्यांनी सुद्धा बोलत असताना माझ्याबद्दल थोडंसं सांभाळून बोला. एका नेत्यांनी चुकून का होईना, कसं का होईना तिथं चुकीच्या बद्दलची माहिती नाही तर माझ्याबद्दलचं वक्तव्य केलं आणि मग आमच्या वकिलांनी त्यांच्यावर तिथं कारवाई केली, आपण सर्वांनी बघितली. त्यामुळे याच्यामध्ये कुणीही राजकीय श्रेय घेण्यासाठी, माझं नाव खराब करण्यासाठी, आदरणीय पवार साहेबांचं नाही तर कोणाचंही नाव खराब करण्यासाठी उगाच खोटी माहिती देऊ नये आणि हवेत कुणी बोलू नये, राजकीय पतंग तर कुणी तोडू नये, एवढीच विनंती आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी करतो. त्याच्याच बरोबर या मीडिया कॉन्फरन्सचं औचित्य साधून महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये तिथे असणारे आमचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तिथे असणारे सर्व नागरिक, सर्व फ्रंटल सेलचे पदाधिकारी यांनी सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने महाराष्ट्राच्या लोकांसाठी जे महत्वपूर्ण असणारे मुद्दे याच्यावर आज कुणी बोलत नाही सरकारमधलं, त्यासाठी आणि जे बोलतात म्हणजे आम्ही बोलतो त्यामुळे आमच्यावर कारवाई केली जाते, यासाठी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं, त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो. सोशल मीडिया, फोन याच्यातून सुद्धा अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. इथं आलेले सर्व जे कार्यकर्ते नागरिक आहेत त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो, पदाधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो.